साडेबारा वाजताच्या मीटिंगमध्ये नेमक्या काय महत्त्वाच्या सूचना पुढे येत आहेत हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. यानंतर बघणार आहोत पुढची बातमी. खरं तर खास रिपोर्ट आहे नवी मुंबई महापालिकेसंदर्भातला. नवी मुंबई महापालिकेतल्या नगरसेवकांचं एक वैशिष्ट्य आहे, मागच्या पाच निवडणुकांमध्ये ऐंशी टक्के तेच नगरसेवक किंवा त्यांच्या कुटुंबातीलच व्यक्ती निवडून येत आहेत. नेमकं काय कारण आहे यामागे ज्यामुळे नवी मुंबईकर वारंवार तेच नगरसेवक निवडून देत आहेत? बघूयात यावरीलच आमचा हा खास रिपोर्ट.
कोपरखैरणेतलं हे पाटील दाम्पत्य, नगरसेवक शिवराम पाटील आणि त्यांच्या पत्नी अनिता पाटील. हे दाम्पत्य महापालिकेच्या स्थापनेपासून सभागृहात निवडून येत आहे. या दाम्पत्यानं तीन वेळा अपक्ष तर दोनदा राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेतून विजय मिळवलाय. शिवराम पाटील यांच्याप्रमाणेच doctor Jayaji Nath, D R Patil, J D Sutar अशा अनेक कुटुंबातले नगरसेवक निवडून येत आहेत. यामागचं गुपित काय आहे ते जाणून घेऊयात.
लोकांमध्ये एक ती चर्चा असते की ह्याला म्हणतात वार्ड, आणि आम्ही दोघांनी टार्गेटेड काम करतो. समजा दोन हजार एकवीसला काय कामं करायची ती जानेवारीमध्ये ठरवतो आणि त्याचा फॉलोअप घेऊन वर्षभर अर्थसंकल्पामध्ये तरतूद करून ती कामं आम्ही करून घेतो. हा आमचा काम करण्याची पद्धत आहे.
नवी मुंबईच्या राजकारणावर गणेश नाईकांची छाप असली तरी खरं राजकारण हे हमखास निवडून येणाऱ्या संस्थानिक नगरसेवकांभोवतीच खेळलं जातं. मागील निवडणुकीत नगरसेवकांनी प्रवेश केल्यामुळे शिवसेनेच्या नगरसेवकांची संख्या सोळा वरून अडतीस वर पोहोचली. गणेश नाईकांसोबत एक गठ्ठा नगरसेवक भाजपमध्ये गेल्यानं राष्ट्रवादीची झोळी रिकामी झाली. नाईकांसोबत पक्ष बदललेल्या चौदा नगरसेवकांनी भाजपला रामराम केलाय. पालिकेची आगामी निवडणूक आणि सत्तेतही संस्थानिक नगरसेवकांची भूमिका महत्त्वाची असणार आहे.
नरेंद्र मोदींच्या लाटेमध्ये देशातच नव्हे तर अनेक राज्यांमध्ये, अनेक महानगरपालिकांमध्ये सत्तांतर झालं. मात्र नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी सत्ता अबाधित राहिली. ही सत्ता अबाधित ठेवणाऱ्या गणेश नाईकांना मात्र विधानसभेमध्ये विजयी होण्यासाठी भाजपामध्ये प्रवेश करावा लागला. एकूण जर राजकीय परिस्थिती पाहिली तर नवी मुंबईमधल्या नगरसेवकांना पक्षाची गरज नाही, तर पक्षाला नगरसेवकांची गरज आहे.
नवी मुंबई महापालिकेच्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या निवडणुकीत मतदारांनी नगरसेवकांना पक्षाच्या नावावर निवडून दिलं. मात्र नंतर पुढील सर्व निवडणुकीत नवी मुंबईकरांनी पक्ष नव्हे तर उमेदवारांना प्राधान्य दिलं.
काम करणाऱ्या माणसाला पार्टी काय करायची आहे? त्याला जर जनतासाठी सेवा करायची असेल तर विदाऊट एनी पार्टी फ्लॅग तो करू शकतो. आणि एक सामान्य जनता म्हणून प्रत्ये एक इकडे राहणारा रहिवासी म्हणून मी हेच बघणार.
लोकांमध्ये तसे मिसळून असतात आणि भा प्रभाग आपले असे फारसे मोठे नसल्यामुळे त्यांचा संपर्क पण त्या लोकांशी ते चांगला ठेवतात, त्यांची छोटी मोठी कामं करतात आणि त्यामुळे लोकांना वाटतं हा आपल्या ओळखीचा आहे आणि आपली कामं करतो, त्यामुळे त्यालाच मत दिलेलं बरं, दुसरा कोणतरी नवीन येण्यापेक्षा त्यालाच मत दिलेलं बरं असं त्यांना वाटतं.
पालिकेच्या आगामी निवडणुकीच्या निकालानंतर सत्तेचं गणित कसं असेल ते सांगता येत नाही. मात्र पेच निर्माण झाला तर ते गणित सोडवायला याच उमेदवारांची भूमिका महत्त्वाची ठरेल. परिणामी या नगरसेवकांना आपल्या गोटात खेचण्यासाठी सर्वच पक्षांनी शक्ती पणाला लावली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिश बाबरसह विनय म्हात्रे, News eighteen Lokmat, Navi Mumbai.